आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष हा येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जे ह्याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. दहशत काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो. पण परळी हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शहर आहे, आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे. त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही, परळी गावाने केलं आहे. कारण परळी शहरामध्ये जे की विरोधक म्हणायचे दहा हजाराची लीड आम्हाला निघणार, त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष हा येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जे ह्याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. सर्वांना आव्हान करतो, येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट जो नगराध्यक्ष पदाचा जो कॅन्डिडेट आहे, नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील, कुणी उमेदवार असो, या सर्व उमेदवाराला ताकदीनं आम्हाला निवडून द्यावा.